पहा, आपण आज बनवणार आहोत अगदी झटपट अशी पनीरची रेसिपी. जेव्हा आपल्याला खूप घाई असते आणि खूप कमी सामानामध्ये आपल्याला पनीरची भाजी करायची आहे, तर तुम्ही पाहू शकता इथं एक कांदा, दोन टोमॅटो, थोडंसं पनीर आणि थोडंसं त्यावरती बटर लागेल आपल्याला, एक सांबार मसाला लागेल, पावभाजी मसाला लागेल, त्यानंतर लाल तिखट, धणे जिरे पूड, दोन हिरव्या मिरच्या, हळद, कोथिंबीर आणि आलं. तर एवढं इन सामान आपल्याला पुरेसं आहे. यामध्ये आपण झटपट अशी पनीरची भाजी कशी करायची आहे ती मी तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता इथे आपण कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि कढईत तेलावरती मी तो परतायला घातलेला. तुम्ही पाहू शकता मी हे सर्व मसाले एकत्र केलेले आहेत यामध्ये आणि यात आपण थोडंसं बटरचा छोटासा तुकडा इथे मी टाकणार आहे आणि आपल्याला यामध्ये दही मिक्स करायचं आहे. ठीक आहे ना, आपल्याला हे दह्यामध्ये वाटून घ्यायचं आहे, खूप जास्त दही टाकायचं नाही आहे, अगदी ही छोटीशी वाटी मी ठेवली आहे तेवढंच दही आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आता मी हे इथे वाटून घेतलेलं आहे. केवढा सुंदर असा याचा रंग येतो बघा, मस्त ब्राऊन अशी याची ग्रेव्ही तयार होते. आता ही आपण भाजीमध्ये टाकून घेऊयात. हे पहा, हे कढईमध्ये जो कांदा आपण लाईट ब्राऊन करायला ठेवला होता त्यामध्ये मी आता ही ग्रेव्ही टाकून घेते. बघा, तुम्हाला वरून कोणताही मसाला टाकायची गरज पडणार नाही, एवढा अप्रतिम आणि सुंदर असा रंग येतो याला, तुम्ही पाहू शकता. याला आपल्याला छान असं होऊ द्यायचं, मसाल्याला थोडीशी उकळी येऊ द्यायची. आपण यामध्ये ऑलरेडी बटर टाकलेलं आहे, तेल आहे, त्यामुळं तो लगेच उकळायला लागेल. यामध्ये कुठेही पाणी टाकायची गरज नव्हती आपल्याला वाटणामध्ये, कारण ऑलरेडी आपण थोडं दही आणि टोमॅटो टाकलेला आहे, त्यामुळं त्याला त्याचं स्वतःचं असं एक मॉइश्चर असतं. तर हा छान आपल्याला हा मसाला असा होऊ द्यायचा आहे आणि थोडा शिजत आला की नंतर आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा तो तडतडतोय. हे पहा, मस्त होतोय आणि खूप सुंदर त्याचा सुवास दरवळतोय. आणि थोडासा हा होत असतानाच यामध्ये तुम्हाला थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरीचा वापर मी थोडासा आहारामध्ये जास्तच करते, त्याचं कारण असं आहे की कोथिंबीर कोथिंबीर ही तुमच्या पूर्ण म्हणजे लिव्हरसाठी, त्यानंतर किडनीसाठी ही खूप उपयोगाची असते. उन्हाळ्यामध्ये आपल्याला बऱ्याचदा उन्हाळी लागणं किंवा लघवीला साफ न होणं अशा प्रॉब्लेम्सवरती सुद्धा कोथिंबीर हे खूप औषधी आहे. लोकं म्हणतात धण्याचं पाणी प्या, सो इथं कोथिंबीरचा वापर तुम्ही जास्त करा, पोटाला तुमच्या थंडावा मिळतो, किडनीच्या आरोग्यासाठी सुद्धा कोथिंबीर खूप चांगली आहे. तर बघा मैत्रिणींनो, हा मसाला किती छान असा शिजतोय. आपल्याला याच्यावर थोडंसं झाकण ठेवून याला होऊ द्यायचं आहे.
चवीपुरतं मीठ. पनीरचे जे पीसेस आहेत ते किमान एवढे पाहिजे आणि गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर मी ठेवलेली आहे. बघा, मी यामध्ये पनीर घालून घेतलेलं आहे. पनीर आपल्याला कच्चंच घालायचं आहे, तळायचं नाही आहे, कारण आपल्याला त्यातले प्रोटीन मिळतात आणि ही झटपट पनीरची भाजी आहे. आपली भाजी छान होत आलेली आहे. मी याच्यामध्ये थोडंसं फ्रेश क्रीम टाकते आहे. तुम्ही आवडत असेल तर घाला, फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही घरामध्ये जी दुधाची साय असते तीही घालू शकता. याने याला एक क्रीमी आणि रिच असं टेक्स्चर येतं. अगदी हॉटेलसारखी ही भाजी तुम्हाला घरच्या घरी बनवून होते. हे पहा, किती मस्त रंग आलाय भाजीला, तुम्ही पाहू शकता. हे पहा, ठीक आहे ना. ही एक छानशी ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे. हे पहा, पनीरची भाजी तयार आहे. किती सुंदर ग्रेव्ही झाली आहे बघू शकता. तर छानसं पनीरलाही टेक्स्चर आलेलं आहे. तर लवकरच तुम्ही करून पहा. सकाळच्या डब्यालाही ही भाजी झटपट होते. आणि बघा, याच्यामध्ये एवढी ग्रेव्ही पण आहे, ती पण आपण वरतून वापरू शकतो कुठल्याही भाजीला आपल्या. तर धन्यवाद. भाजी आवडली असेल तर लवकरच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.